सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना. नमस्कार, मी सिद्धी यजगर, इयत्ता 9वी, द्रोणाचार्य अकॅडमी बारामतीमध्ये शिकत आहे. आज सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांची जयंतीनिमित्त मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. दिनांक 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगावच्या नेवसे पाटलांच्या घरी सावित्रीबाईंचा जन्म झाला. ते वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचं लग्न महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी झालं. लग्नाच्या वेळी त्या निरक्षर होत्या. जेव्हा त्यांचं लग्न झालं तेव्हा त्यांना प्राथमिक शिक्षण देण्यात आलं. महात्मा ज्योतिराव फुले यांना असं वाटत होतं की समाज सुधारावा, जात आणि अन्यायकारक नाहीसे व्हावे, त्यामुळे त्यांनी आपल्या पत्नीला प्रथमच प्राथमिक शिक्षण दिले. सावित्रीबाईंचं प्राथमिक शिक्षण संपताच महात्मा ज्योतिराव फुले यांनी पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात पहिली वहिली मुलींची शाळा काढली. पहिली शिक्षिका म्हणजे सावित्री ज्योतिराव फुले होत्या. त्यांनी मुलींना शिकावे असा त्यांचा अट्टहास होता. घरातून शाळेपर्यंत जाताना समाजातील काही लोक त्यांच्यावर शेण फेकत असत, दगड फेकत असत, तरीही त्या डगमगल्या नाहीत. तशीच शेणाची ओली साडी घेऊन त्या शिकवायला जात होत्या. त्यांनी बालविवाह विरोधात संप केला. विधवांचे केशवपण होऊ नये म्हणून त्यांनी कडाडून विरोध केला. विधवांचे समर्थन केले. अशाच क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले एक दिवशी त्यांना प्लेगची लागण झाली. 10 मार्च 1897 रोजी त्या मृत्यू पावल्या. ज्ञानाची सावली समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांती.
शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर.